रविवार दिनांक चार जून रोजीच्या रात्री नऊ साडेनऊच्या सुमारास वडगाव पिंगळा येथील भवर वस्तीवरील पत्रकार संपत भवर यांच्या दोन वर्षी या घोड्यावर तीन बिबट्यांनी हल्ला करत घोडा ठार केल्याने भवर यांचे चाळीस हजार रुपयांचे नुकसान झाले. ज्या घोड्यावर कुटुंबाची गुजराण होत होती तेच ठार झाल्याने भवर यांच्यावर आर्थिक संकट कोसळलेले आहे. मागील महिन्यात या परिसरातून या कळपातील मादी बिबट्याला वनविभागाने जेरबंद केल्याने एक नर व दोन बछडे असे तीन बिबटे परिसरात वावरत आहेत. येथील भवर वस्तीवरील पत्रकार संपत भवर यांच्याकडील चाळीस हजार रुपये किमतीचा मिरवणुकीत नाचणाऱ्या घोड्यावर रविवार दिनांक चार जून रोजी रात्री तीन बिबट्यांनी हल्ला करत घोडा ठार केल्याने त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न उभा राहिला आहे. वस्तीलगत ऊस, मका असल्याने या बिबट्यांना आश्रय मिळत आहे. रात्री घटनेची माहिती वनविभागाला देऊन देखील वनविभागाचे कर्मचारी पहाटे तीन वाजेपर्यंत घटनास्थळी पोहोचले नाही. त्यामुळे परिसरातील ग्रामस्थांकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. तरी घटनेबाबत अधिक तपास करून पंचनामा करून शासन दरबारातून लवकरात लवकर मदत मिळावी अशी मागणी पत्रकार संपत भवर यांनी केली आहे.